बघा, वर्ग सातचं तिसरं चॅप्टर आहे गणिताचं. तसंच बघा, हे बेसिक आहे सर्व competitive examsसाठी. ते का बेसिक आहे? कारण आपण जेव्हा लसावी मसावी घेणार, लसावी मसावी काढायच्या आधी जर ही प्रॅक्टिस आहे की बा फॅक्टर कसे पाडायचे, अवयव कसे पाडायचे. आता याच्यात दोन मेथड आहे, एक आहे उभी मांडणी, दुसरी आहे आडवी मांडणी. उभ्या मांडणीला आपण व्हर्टिकल अरेंजमेंट म्हणतो आणि आडव्या मांडणीला होरिझॉन्टल अरेंजमेंट म्हणतो. आणि एक भागाकार पद्धती पण येते, पण ते यांच्यासाठी आहे, त्याचा आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी काही म्हणजे आवश्यकता नाही आहे. एखादं गणित जर आलं तर नंतर बघू आपण, परंतु सध्या महत्त्वाचं आहे ह्या मांडणी. तुम्हाला जी मांडणी योग्य वाटत असेल त्या मांडणीचा तुम्ही उपयोग करायचा. बघा, पहिला क्वेश्चन आहे, खालील संख्यांचे मूळ अवयव पाडा. Find the prime factors of the following numbers. तर दहा गणित आहे, दहा गणित सांगणार आहे. बघा, दोन्ही पद्धतीनं, उभी मांडणी आणि आडव्या मांडणीनं. पहिला आहे बत्तीस, उभी मांडणी घेऊ. बत्तीस झालं. पहिले आता सर्वात कशानं भाग जाते? दोन न गेला, बे एक बे, बे सक बारा झालं. त्याच्यानंतर कशानं जाते परत दोन न, बे आठी सोळा. त्याच्यानंतर परत कशानं जाते दोन न, बेचू आठ. त्याच्यानंतर परत कशानं जाते दोन न, बे दुनी चार. आणि परत कशानं जाते दोन न, बे एक. म्हणजे याचे फॅक्टर काय पडले मग बघा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस एक बत्तीस. म्हणजे बघा, दोन गुणेला दोन गुणेला दोन गुणेला दोन, बे दोन चार, चार दोन्ही आठ, दोन सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, असे याचे अवयव पडले. मुद्दाम मी असं केलं की बा तुम्हाला कळलं पाहिजे. आणि एक तर प्रत्येकालाच गुणेला असतो, मल्टिप्लिकेशनला असतो. हे झालं आपलं उभी. आता आडव्या मांडणीचं बघू. बघा, बत्तीस बरोबर दोन गुणेला सोळा, म्हणजे सोळा दोन्ही बत्तीस, दोन बत्तीसला भाग दिला सोळा. आता हे दोन जशीच्या तसे. आता याचे अवयव बे आठी सोळा, बघा आठ दोन सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, दोन गुणेला दोन जसे तसे आठचे अवयव फॅक्टर बेचूक आठ. आता दोन गुणेला दोन गुणेला दोन जसे चारचे दोन गुणेला, बघा बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, दोन सोळा, सोळा दोन्ही बत्तीस. अशा पद्धतीनं दोन्ही यांना फॅक्टर सारखे आणि कॉमन एक तर असतोच, ते लक्षात ठेवा.
बघा नेक्स्ट नंबरचं सत्तावन्न, फिफ्टी सेवन. पहिले किती ना भाग जाईल? तीन न, बरोबर आहे. तीन एक तीन, दोन उरले, तीन नऊ सत्तावीस. त्यानंतर आता परत एकोणीसनंच जाईल डायरेक्ट, एकोणीस एक एकोणीस, संपलं. ह्याच्यावर काय पडले? फिफ्टी सेवनचे तीन गुणिला एकोणीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न आणि एक कॉमन असते. आडव्या मांडणीचं बघा सत्तावन्न, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस झालं, संपला विषय इथं. त्याच्यानंतरचं नेक्स्ट नंबरचं एक्झाम्पल बघा ट्वेंटी थ्री, तेवीस. तेवीस कोण्या पाड्यात येतात रे बाबा? दोन तर भाग जात नाही, सरळ भाग कशा जाईल? तेवीसचा, तेवीस एक तेवीस, संपला विषय. तेवीसचे फॅक्टर बघा काय पडले? एक गुणिला तेवीस. या मांडणीमध्ये एक गुणिला तेवीस. हा, नेक्स्ट नंबर बघा एकशे पन्नास. आता आपला चार नंबरचं वन फिफ्टी, एकशे पन्नास. पहिले दोन न भाग देऊ, बे साती चौदा, बे पंच दहा. आता दोन न शक्य नाही आहे, तीन न जाते, तीन दोन्ही सहा, तीन पाची पंधरा. आता पाच न जाते, पाच पाच पंचवीस, याला पाच न पाच एक पाच. एकशे पन्नासचे फॅक्टर अवयव काय पडले? दोन गुणिला तीन गुणिला पाच गुणिला पाच. बघा पाच पाच पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर गुणी एकशे पन्नास, वन फिफ्टी. इकडे बघा दोन दीडशेला भाग दिला पंच्याहत्तर, त्यानंतर हे दोन जसे तसे पंच्याहत्तरले आता तीन न, तीन तीन सहा, तीन पाचशे पंधरा. आता हे मूळ अवयव आले आपले. आता पंचवीसचे पाच गुणिला पाच, बघा पाच पाच पंचवीस, पंचवीस पंच्याहत्तर गुणी एकशे पन्नास. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट नंबरचं म्हणजे पाचवं आपलं दोनशे सोळा. दोन नऊ बे एक बे, बे शून्य शून्य, बे त्रिक सहा, दोन दोन न तर शक्यच नाही. हम्म बघा इथं आपलं थोडं चुकलं, कारण शून्याचा भाग गेला म्हणजे दोनशे सोळाला जर दोननं भाग दिलं, बे एक बे एक उरला, भाग गेला शून्याचा एक, बे आठ सोळा, म्हणजे इथं वन झिरो एट येतात. हा एकशे आठ. परत दोननं भाग जाते बघा, बे पंच दहा, बे चोक आठ. परत याला दोननं जाते, बे दोन्ही चार, बे साती चौदा. आता दोननं जात नाही, आता तीननं जाते, तीन नऊ सत्तावीस. परत याला तीननं जाते, तीन त्रिक नऊ. परत याला तीन न तीन एक तीन. मग याचे अवयव काय पडले बघा, दोनशे सोळाचे दोन गुणेला दोन गुणेला दोन गुणेला तीन गुणेला तीन गुणेला तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. हां सत्तावीस दुनी चोपन्न, चोपन्न दुनी एकशे आठ, एकशे आठ दुनी दोनशे सोळा. आता आपण आडव्या मांडणीत बघू. दोन बे एक बे, बे शून्य शून्य, बे आठी सोळा. हे दोन जसे तसे एकशे आठशे परत बे पंच दहा, बे चौक आठ, दोन गुणेला दोन. आता दोन गुणेला बे दोन चार, बे साती चौदा. हे दोन गुणेला दोन गुणेला दोन जसे तसे तीन गुणेला नऊ या सत्तावीसचे. आता नऊचे पडतील, दोन गुणेला दोन गुणेला दोन गुणेला तीन, नऊचे काय तीन गुणेला तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस दुनी किती चोपन्न, चोपन्न दुनी एकशे आठ, एकशे आठ दुनी दोनशे सोळा. आता दोनशे आठ, दोनशे सोळा झालं. दोन बे एक बे, बे शून्य शून्य, बे चौक आठ, बे पंच दहा, बे दुनी चार, बे दोन चार, बे सक बारा, बे एक बे, बे त्रिक सहा, तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, बावन्न दोन एकशे चार. बघा काय अवयव पडले कितीचे, दोनशे आठशे. किती पडले, दोन गुणेला दोन गुणेला दोन गुणेला दोन गुणेला तेरा, आणि एक हा कॉमन असतो. इकडे आडव्या मांडणीमध्ये बघा टू झिरो एट, दोन गुणेला बे एक बे, बे शून्य शून्य, बे चौक आठ. आता एकशे चारचे हे दोन जसेच्या तसे एकशे चारचे बे पंच दहा, बे दोन्ही चार. आता बावनचे दोन गुणेला दोन गुणेला दोन, बे दोन्ही चार, बे सक बारा. आता सव्वीसचे दोन गुणेला दोन गुणेला दोन, दोन गुणेला तेरा.
झालं. आता तेरा एक तेरा, शेवटी तेराचे पडत नाही बघा. तेरा दोन सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, बावन्न दोन्ही एकशे चार, एकशे चार दोन्ही दोनशे. आता घ्या सातशे पासष्ट, पाच पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच दोन, पाच पाच पंचवीस, पाच त्रिक पंधरा. आता याला किती जाते? तीन, तीन पाची पंधरा, तीन एक तीन. आता एकावन्नले किती जाते? तीन जाते का? हो, जाते. तीन एक तीन, तीन सात एकवीस. आता सतरा, याचे अवयव बघा, एक उरला आहे. किती? दो सातशे पासष्टचे. पहिले लहान घ्यायचं म्हणजे तीन गुणिला तीन गुणिला पाच गुणिला सतरा, म्हणजे तीन भाग जात होता याला. आपण पहिले डायरेक्ट पाचने भाग दिला. आता इथं व्यवस्थित बघा, सातशे पासष्टला पहिले तीन न देतो, तीन दोन्ही सहा, तीन पाची पंधरा, तीन पाची पंधरा. आता दोनशे पंचावन्न, तीन गुणिला तीन, तीन आठ चोवीस, तीन पाची पंधरा. आता पंच्याऐंशीला तीन गुणिला तीन गुणिला पाच, पाच एक पाच, पाच सात बरोबर. हम्म सतरा गुणिला पाच गुणिला तीन गुणिला तीन, अशा पद्धतीनं. म्हणजे जोपर्यंत मूळ अवयव येत नाही, जसं आता हे सर्व काय झाले? मूळ अवयव झाले, म्हणजे या सर्व काय झाल्या? मूळ संख्या झाल्या आपल्या, बरोबर आहे. म्हणून इथपर्यंत याचे अवयव पाडायचे, याच्यासमोर याचे अवयव पडत नाही आणि कॉमन एक तर त्याचा अवयव राहतो, फॅक्टर राहतो. त्याच्यानंतर तीनशे बेचाळीस, पहिले दोन, बे एक बे, बे साती चौदा, बे एक बे. आता बघा किती न जाईल, आठ आणि एक, आठ आणि एक नऊ, म्हणजे तीन नाही जाते, नऊ नाही जाते. तीन पाची पंधरा, तीन सात एकवीस, परत तीन न जाते, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस आणि एकोणीस एक एकोणीस. याच्यावर काय बनले रे? तीनशे बेचाळीसचे दोन गुणिला तीन गुणिला तीन गुणिला एकोणीस. तसंच इकडे बघा आडव्या मांडणीनं दोन गुणिला तीन एक तीन, सॉरी बे एक बे, बे सात चौदा, बे एक बे. आता एकशे एकाहत्तरची दोन गुणिला तीन गुणिला तीन पाची पंधरा, तीन सात एकवीस. आता सत्तावन्नची दोन गुणिला तीन, सात आणि पाच बारा, म्हणजे तीन नऊ बारा, तीन तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस झालं. त्याच्यानंतर बघा नऊ, नाईन नंबरचं ही तीनशे सत्याहत्तर, सात आणि सात चौदा आणि तीन सतरा, तेरा, तेरा एक तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, बघू जाते का तर तेरा दोन्ही सव्वीस, सातमधून सहा एक एक, तेर नऊ नऊ त्रिक सत्तावीस, चार चल दोन एक नऊ दोन अकरा, तेर नऊ सतरा दर्शे. आता एकोणतीस कोणा पाड्यात येतात नाही येत, म्हणून एकोणतीस एक एकोणतीस. मग याचे अवयव काय झाले बघा, तीनशे सत्याहत्तरची तेरा गुणिला एकोणतीस आणि तीनशे सत्याहत्तरची सुद्धा तेच तेरा गुणिला एकोणतीस. मूळ अवयव आले म्हणजे संपला विषय. त्याच्यानंतर लास्ट नंबरचं एक्झाम्पल पाचशे एकोणसाठ, फाईव्ह फाईव्ह नाईन, तेरा तेरा एक तेरा तेरा म्हणजे तेर चौक बावन्न, तीन उरले, तेर तेर त्रिक एकोणचाळीस, चार आणि तीन सात, नाही नाही जात, म्हणजेच त्रेचाळीस एक त्रेचाळीस, म्हणजेच पाचशे एकोणसाठचे काय फॅक्टर काय झाले म्हणून तेरा गुणिला त्रेचाळीस. कालच्याच आपण एक एक्झाम्पलमध्ये बघितलं, फोर्टी थ्री प्राईम नंबर आहे, मूळ संख्या आहे. हा इकडे पाचशे एकोणसाठ तेरा गुणिला त्रेचाळीस. संपला विषय. इथे एक्झरसाइज कंप्लीट झाली. नंतर उद्या बघू.